कदम कुटुंबीय व सदाशिव भाऊ पाटील कुटुंबीय महाविकास आघाडीच्या पाठीशी एकत्रित आहोत. आम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्रित काम करू. स्वर्गीय हणमंतराव पाटील साहेब, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील यांचे कार्यकर्तृत्व पाहून महाविकास आघाडीने अधिकृत उमेदवारी दिली आहे. त्यामुळे वैभवदादा पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी करा, असे आवाहन माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले. महाआघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांच्या प्रचारार्थ खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी शिवसेनेचे राज्य संघटक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, माजी तालुका पंचायत समिती सदस्य संजय मोहिते, शिवप्रतापचे कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंके, सयाजी धनवडे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शिवाजी शिंदे, आळसंदचे माजी उपसरपंच नितीन राजे जाधव, कमळापूरचे सरपंच जयकर साळुंके, सचिन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रासू गवई गटाचे हेमंत भोसले यांनी पाठिंब्याचे पत्र माजी आमदार sadashivrao patil यांच्याकडे सुपूर्द केले.